मराठी सिनेसृष्टीत लवकरच सोनाली कुलकर्णी आणि अमृता सुभाष प्रथमच एकत्र मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. परिणती बदल स्वतःसाठी हा आगामी सिनेमा 1 ऑगस्ट 2025ला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. अक्षय बाळसराफ दिग्दर्शित या सिनेमाची निर्मिती पराग मेहता आणि हर्ष नरूला यांनी केली असून या सिनेमाचं नुकतंच पोस्टर प्रदर्शित झालं. या पोस्टरमध्ये दोन स्त्रिया दिसत असून एक स्त्री पारंपरिक पोशाखात, चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि वेगळी आकर्षक बाणेदारपणा, तर दुसरी स्त्री साधेपणात गुंतलेली, खुशीत विसावलेली. त्याच्या वेगवेगळ्या पार्श्वभूमी आणि भावविश्वास संगम चित्रपटाच्या आशयाची झलक देते. सन्मान, अस्तित्व आणि मुक्ततेसाठी लढणाऱ्या या दोन स्त्रियांची ही कहाणी असून त्यांच्या लढ्याची कारणं वेगवेगळी आहेत, परंतु दोघींचाही उद्देश एकच आहे, तो म्हणजे स्वतःसाठी बदल घडवणे. या सिनेमाविषयी लेखक दिग्दर्शक अक्षय बाळसराफ म्हणतात, परिणती या सिनेमात मी अशा दोन स्त्रिया एकत्र आणल्या ज्यांची एका वळणावर मैत्री होते आणि त्यातून त्यांचे आयुष्य बदलते. सोनाली आणि अमृता यांनी या भूमिकेमध्ये जीव ओतलाय. परिणती ही स्वतःच्या वाटचालीची, बंडाची आणि स्वतःला सापडण्याची कहाणी आहे. परिणती प्रेक्षकांना केवळ मनोरंजनच देणार नाही तर विचार करण्यास भाग पाडणारा हा सिनेमा आहे. एकूणच तुम्हाला या सिनेमाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.